लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या पुढील भागात आपण बघणार आहोत की इथे मात्र कला डायनिंग टेबलवर बसून तिचं डिझाईनचं काम करत असते. तेव्हा मात्र आबा तिथे येतात आणि जेवली का विचारतात. तेव्हा ती म्हणते नाही आबा, एवढं झालं का मग जेवेन म्हणते. तेवढ्यात त्यांना अद्वैत दिसतो आणि अद्वैतला ते सांगतात तिथे जी प्लेट झाकून ठेवली आहे जेवणाची ती घेऊन ये. अद्वैत घेऊन येतो. त्यानंतर त्याला काहीच माहीत नसतं, त्यामुळे तो म्हणतो ही घ्या आबा प्लेट. तेव्हा आबा विचारतात की का रे तू जेवलास का? तर तेव्हा तो म्हणतो हो कधीच. त्यानंतर ते म्हणतात की ही तुझी एम्प्लॉय नंतर आहे, त्याआधी तुझी बायको आहे आणि तुझी बायको अजून जेवली नाही हे सुद्धा तुला माहीत नाही का? चल आता भरव तिला, असं म्हणून आबा तिथनं निघून जातात आणि अद्वैत मात्र तिला जेवण भरवू लागतो, परंतु त्याचं तोंड दुसरीकडे असतं आणि तो हात इकडे करून भरवत असतो, म्हणून कलाच्या तोंडात न जाता घास दुसरीकडेच जात असतो. त्यामुळे कला आता त्याच्याकडे रागाने बघते. मालिकेच्या अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.